आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षक प्रशिक्षणाच्या निमित्ताने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं 21/5/2025चं एक महत्त्वाचं पत्र थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. या पत्रामध्ये प्रशिक्षणापूर्वी, प्रशिक्षणामध्ये आणि प्रशिक्षणानंतर नेमक्या कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहे त्या आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. क्रमांक 15मध्ये प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी प्रशिक्षणार्थ्याला पुढील सूचना पत्राद्वारे निर्गमित करण्यात याव्यात. प्रशिक्षणाचं स्थळ, दिनांक व वेळ कळविण्यात यावे. तालुकास्तरीय प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना भोजन, अल्पोपहार सुविधा नसल्याचे सूचित करण्यात यावे. प्रशिक्षणाला येण्यापूर्वी स्वाध्याय लेखनासाठी फुलस्केप कागद वही सोबत आणावी. ऑनलाईन बहुपर्यायी प्रश्न सोडवता यावेत यासाठी अँड्रॉइड मोबाईल फोन पूर्णतः चार्ज असेल असा बरोबर असावा. आपण शिकवत असलेल्या विषयाची किमान पाठ्यपुस्तके, प्रश्नपत्रिका सोबत असाव्यात. अर्थात हे वरिष्ठ वेतनश्रेणी प्रशिक्षणासाठी आहे. आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 राज्य अभ्यासक्रम आराखडा, शाळा मूल्यांकन, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यासारखे साहित्य परिषदेच्या संकेतस्थळावरील सदर साहित्याचं वाचन करावं. प्रशिक्षणादरम्यान कोणत्या सूचना आहेत त्या आपण लक्षात घ्यायच्या आहेत. प्रशिक्षण नियोजनाप्रमाणे चालू आहे याविषयीचा आढावा समन्वयकामार्फत घेणे व आवश्यक सूचना देणे. प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण साहित्याचं वाटप करणे, साहित्य मिळाल्याची पोच घेणे. यासोबतच प्रशिक्षणादरम्यान प्रत्येक तासिकेला उपस्थित असल्याबाबतची तासिकानिहाय स्वाक्षरी पत्रक रोजच्या रोज प्रशिक्षण पोर्टलवर डाउनलोड करून ती प्रत्येक तासादरम्यान स्वाक्षरीसाठी उपलब्ध होईल असे पाहावे. प्रत्येक तासिकेदरम्यान स्वाक्षरी घेऊन तासिकानिहाय उपस्थितीची नोंद पोर्टलवर अपलोड विहित वेळेमध्येच करावी. तासिकेनंतर घेतला जाणाऱ्या बहुपर्यायी चाचणी व सुलभागाच्या तासिकेदरम्यान प्रत्याभरणासाठी लिंक उपलब्ध करून दिली असेल त्या दृष्टीने चाचणी होईल असे पाहावे. केंद्र संचालकाने प्रत्याभरणाचे विश्लेषणावर सुलभकांना वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करावे. प्रशिक्षणाच्या शेवटची लेखी चाचणीचं नियोजन परीक्षा पद्धतीप्रमाणे करावं. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर विहित नमुन्यात प्रशिक्षणार्थ्यांना उपस्थिती प्रमाणपत्र देणे. प्रशिक्षणार्थ्यांना उर्वरित 5 स्वाध्याय व प्रकल्प, कृती संशोधन, नवोपक्रम अहवाल प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 40 दिवसात आपल्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थात जमा करण्याविषयीची तारीख, वेळ याबाबत स्पष्ट सूचना द्याव्यात.
प्रशिक्षणानंतर काय आहे त्याही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. प्रशिक्षण संपल्यानंतर 40 दिवसांनी प्रशिक्षणार्थ्याकडून 5 स्वाध्याय व प्रकल्प, कृती संशोधन, नवोपक्रम अहवाल जमा करून घ्यावे. आपल्या केंद्रावरील सर्व प्रशिक्षणार्थ्याकडून 5 स्वाध्याय व प्रकल्प, कृती संशोधन, नवोपक्रम अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपल्या केंद्रावरील सुलभकांना तपासणी, गुणांकन व तक्त्यात गुणांची नोंद करण्याकरिता 2 दिवसांसाठी निमंत्रित करण्यात यावे. राज्यातल्या वरिष्ठ वेतनश्रेणी आणि निवड श्रेणीच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाच्या अशा सूचना आहेत. वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षणाच्या या महत्त्वाच्या सूचना आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.